दौंड पोलीस स्टेशन येथे वैशाली संदीप वाघमोडे, राहणार भवानीनगर, दौंड, जिल्हा पुणे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 568/2024 भारतीय दंड विधान कलम 380 प्रमाणे दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये सोन्याचे गंठण, सोन्याचे राणीहार, सोन्याची चैन, कानातील सोन्याचे दागिने, मोहनमाळ, नेकलेस व सोन्याची अंगठी असे एकूण 17 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, किंमत रुपये 7,20,000 असा मुद्देमाल घरफोडी करून चोरीस गेलेबाबत दौंड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संतोष डोके यांच्या मार्गदर्शनाखाली श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सागर चव्हाण यांनी केला असून गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी नामे चैतन्य संजय शिंदे, वय 22 वर्ष, यवत दोरगेवाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे या सदर दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी अटक करण्यात आली. त्यास माननीय न्यायालय दौंड दौंड यांनी 7 दिवसांची पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली असता तपासामध्ये आरोपीने गुन्ह्यातील चोरीस गेलेले सोन्याचे गंठण, सोन्याचे राणीहार, सोन्याची चैन, कानातील सोन्याचे दागिने, मोहनमाळ, नेकलेस व अंगठी असे एकूण 17 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, किंमत रुपये 7,20,000 असा मुद्देमाल गुन्ह्याच्या तपासामध्ये जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप, दौंड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष डोके, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सागर चव्हाण, पोलीस हवालदार SD Raut, Nitin Borade, सहाय्यक पोलीस फौजदार पांडुरंग थोरात, पोलीस हवालदार निखिल जाधव, अमीर शेख पांढरे, पोलीस शिपाई संजय कोठावळे, पवन माने यांनी केली आहे. गुन्ह्याचा पुढील अधिक तपास श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सागर चव्हाण हे करत आहेत. उपसंपादक प्रथमेश गायकवाडसह मी वृत्त निवेदिका तृप्ती टिळेकर वावळ, Sangh Nayak News, दौंड, पुणे.